B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. विकासाची चांगली दृष्टी समोर ठेवून कागल आणि मुरगुड नगर परिषद निवडणुकीत आम्ही एकत्र आलोय. त्यातून कार्यकर्त्यांना बळ देण्याची संधी मिळणार आहे. आमच्या एकत्र येण्याचा चांगला उपयोग मतदारसंघाच्या विकासासाठी होईल. संघर्षातून व्यर्थ जाणारी ताकद आणि एकत्र येण्याचा फॉर्म्युला वरिष्ठ पातळीवर ठरलाय. आम्ही सत्तेसाठी नाही तर विकासासाठी एकत्र आलोय. त्याचा कागल तालुक्याला निश्चितच लाभ होईल असा विश्वास नामदार हसन मुश्रीफ आणि शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी व्यक्त केला. कागल इथं आज संयुक्त पत्रकार परिषदेत ते बोलत होते. कागल आणि मुरगुड नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार पक्ष आणि छत्रपती शाहू आघाडीनं आघाडी करत नामदार हसन मुश्रीफ आणि समरजितसिंह घाटगे यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय. या निमित्तानं आयोजित संयुक्त पत्रकार परिषदेत त्यांनी एकत्र येण्याचा उद्देश स्पष्ट केला. आज आम्ही एकत्र आहोत, एकत्र राहू असं स्पष्ट करत समरजितसिंह घाटगे यांनी ज्याप्रमाणे वर्णन केलंय ते पाहता घाटगे युतीचे घटक असल्याचं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. संघर्ष विसरून तालुक्याच्या विकासासाठी आम्ही एकत्र आलोय. अशा पद्धतीनं एकत्र येणं तालुक्याला हे नवीन नाही, तसंच कायम संघर्ष करणं आणि कार्यकर्त्यांमध्ये द्वेष निर्माण करणं योग्य नाही. स्वर्गीय शामराव भिवाजी पाटील, सदाशिवराव मंडलिक, सदाशिवराव मंडलिक, स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे संघर्ष विसरून एकत्र आले होते. तसंच अनेक निवडणुका विरोधात लढून आपण आणि माजी आमदार संजय बाबा घाटगे एकत्र आलोय. त्याचप्रमाणे दोन हजार अकरा नंतर समरजितसिंह घाटगे आणि आपण आता एकत्र आल्याचं मंत्री मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं.
आणि कागल तालुक्याच्या विकासासाठी आपण संघर्ष सोडून हातात हात घालून हातात हात घालून काम करायचं ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे. वरिष्ठ पातळीवर जी चर्चा झाली त्याचंही आपल्यासमोर त्यांनी निवेदन केलेलं आहे आणि आता ही आघाडी झालेली आहे. आता आपली सर्वांची जबाबदारी आहे की या निवडणुकीमध्ये चांगलं आणि जास्तीत जास्त मताधिक्य कसं मिळेल, ज्यांनी ज्यांनी उमेदवारी अर्ज भरले होते त्यांना आम्ही कशा पद्धतीनं त्यांचं आम्ही समाधान करू, कारण आघाडी झाली की काही लोकांच्यावर अन्याय होणार, ते अन्याय कसे दूर होतील. आणि आपण साडेचार वर्षामध्ये वास्तविक निवडणुकाच नव्हत्या, कोणी नगरसेवक नव्हता, तरीसुद्धा आपल्या कार्यकर्त्यांना जपण्याचं काम मी असेल किंवा समरजितसिंह घाटगे यांनी केलेलं आहे.
व्ही बी पाटील यांनी केलेल्या टीकेला उत्तर देताना समरजितसिंह घाटगे यांनी नगरपालिका निवडणुकीत स्थानिक आघाड्या करण्यास शरदचंद्र पवार यांनी संमती दिल्याचं सांगितलं. तसंच पत्रकारांनी विचारलेल्या अनेक प्रश्नांना आपण योग्य वेळी उत्तरं देऊ असं सांगून घाटगे यांनी अनेक प्रश्नांना बगल दिली.
पण एक बळ द्यायची आपल्याला संधी मिळते आणि येत्या काळामध्ये एक चांगला कारभार आपण कसं करू शकू. आज व्यासपीठावर आपण बघितलं तर ह्या दोन्ही नगरपालिकेच्या इतिहासामध्ये सत्तेमध्ये असलेली लोक, दादा इथं आहेतच, मी म्हणजे कागलबद्दल इथं विचार केला तर ह्या दोन गटांनी सगळ्या सत्ता इतिहासामध्ये घेतलेल्या आहेत. तर तो अनुभव आहे. जे वरिष्ठ पातळीवर मीटिंग झाली, एक प्रस्ताव असा होता की जी ताकद आम्ही एकामेकाविरुद्ध घालायला लागलोय ती या मतदारसंघाच्या विकासासाठी आम्ही करू शकलो तर मला असं वाटतं की त्याचा चांगला उपयोग होईल. आणि एक सगळ्यात महत्त्वाची बाब की ह्या एकत्र येण्यामुळं कुठल्याही कार्यकर्त्यांची काही गैरसोय होणार नाही.
याबाबत माजी आमदार संजय बाबा घाटगे आणि अंबरीश घाटगे यांना भेटून आपण बोलणार आहोत. नगरपालिका निवडणुकीत आघाडीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करू असंही नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. यावेळी अखिलेश राजे घाटगे, रणजित पाटील, युवराज पाटील, भैया माने, प्रकाश गाडेकर, चंद्रकांत गवळी, राजेखान जमादार, अमरसिंह घोरपडे, एम पी पाटील, सुनील मगदुम, कृष्णात पाटील, सुनील राज सूर्यवंशी, सचिन मगदुम, विकास पाटील, शीतल फराकटे, सविता माने उपस्थित होत्या.